नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील शेळी, मेंढी, बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, प्रत्येक रविवारी सांगोला बाजार तुम्हाला उपलब्ध असतो. या बाजारामध्ये शेळी, बोकड, मेंढीसोबतच खिलार जनावरांमध्ये खिलार गाई, खिलार खोंड, खिलार बैल, लहान लहान वासरे, तसेच HF गाई, HF पाड्या, म्हैस हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. मित्रांनो, एक वेळा अवश्य या बाजारला भेट द्या. तसेच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला बाजारामध्ये सर्व काय माहिती घर बसल्या पाहायला मिळेल. चला तर पाहूयात शेळीबद्दल अधिक माहिती. नमस्कार मामा, काय म्हणता किमती? किमती काय सांगताय?
21,000.
एका एक शेळी कितीला?
21,000.
20,000 रुपये. शेळ्या गाभण आहेत का? मित्रांनो, गाभण शेळ्या आहेत. सध्या बाजारामध्ये तुम्ही मागच्या बाजाराला बघितलं असेल की शेळ्यांचे दर हे खूप वाढलेले आहेत. मग गाभण शेळी जर तुम्ही म्हणालात तर 20,000, 18,000 अशी किंमत सांगत आहेत. ही सांगायची किमतीत मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही समक्ष बाजारामध्ये याल त्यावेळेस एवढ्या महाग या किमतीला शेळ्या विकल्या जात नाहीत, थोड्याफार याच्यामध्ये किंमत कमी होते. आता मित्रांनो, ही शेळी पहा, या शेळीला 3 करडं झाले आहेत. बा, काय झालं यांना? 3 करडं काय काय त्याला?
दोन बोकड एक पाट.
एका शेळी झालेत, 2 बोकड एक पाट. काय म्हणतं किंमत? 27,000 रुपये. बघा मित्रांनो, ही 3 करडं आहेत, 2 बोकड एक पाट आहे आणि समोर तुम्ही 5 ही शेळी आहे, किंमत सांगत आहे 27,000 रुपये. मामा, काय म्हणते किमती याचे? ही लहान करडं कशी आहे? शेळ्या का सांगते किमती? 24. खाली काय? पाड बोकड. आणि बाकी शेळ्यांचे या गाभण यांचे काय सांगता? गाभण शेळ्यांचे 27,000 एक, 27,000 रुपये. किती करड होते त्यांना? किती पिल्ले होतात? 3 पिल्ले होतात. बरं, ह्या शेळ्यांचे काय सांगताय? 2 बोकड आहेत. तिची काय म्हणता किंमत? 26,000 रुपये. सध्या मित्रांनो दर हे खूपच वाढलेले आहेत बाजारमधली. बा, काय म्हणता किमती? गाभण किमती 20,000 रुपये एक. सर्व शेळ्या मित्रांनो गाभण आहेत. शेळ्या तब्येतीने चांगल्या आहेत, देखण्या आहेत, परंतु किमती पाहाल तर 20,000 रुपये एक सांगितलेले आहेत. सर्व शेळ्या गाभण आहेत. 2-2 करडांना जन्म देणाऱ्या, 2 पिल्ले देणाऱ्या शेळ्या आहेत.
काय म्हणता शेळीची किंमत? ही शेळीची किंमत सांगताय? हा, 18. खाली काय आहे? दोन बोकड आहेत. दोन शेळी, सॉरी दोन बोकड एक शेळी, 18,000. बघा काय म्हणतो किमती? किमती काय सांग सांग की किती म्हणतोय किमती, काय म्हणतोय? मित्रांनो, ह्याही सर्व गाभण शेळ्या आहेत, तब्येत एकदम तंदुरुस्त आहेत. परंतु त्याच्या किमती जर तुम्ही पाहिल्या तर 18-20 हजारचे हे व्यापारी लोक सांगत आहेत. सध्या बाजार खूप कडक चाललेला आहे. मामा काय म्हणते किंमत? 30,000. गाभण आहे का? किती दिवस बाकी आहेत अजून? 15 दिवस बाकी आहेत मित्रांनो. किंमत सांगत आहेत 30,000 रुपये. बा काय आणले? काय म्हणतो शेळीची किंमत? 25. खाली काय आहे?
पाटबोकड.
एक पाट एक बोकड. मामा बाजार एवढा किमती मागलेत काय कारण काय याच्या पाठीमागचं?
वस्तू बघून मागली त्या.
नाही, पण मागच्या एका 5-6 महिन्यापूर्वी बाजार, आता बाजार एवढा फरक का पडला? एवढ्या किमती का मागलेत?
नाही नाही, एवढ्या चांगल्या शेळीला चांगला दर आहे, नरम शेळीला नरम आहे.
बर, आपण लोक असं म्हणतात की याच्यामध्ये एखादं मग म्हैस बारकी म्हणली एखादी छोटी ते
म्हशीची किंमत आहे, म्हशीला राहते, शेळीची किंमत शेळीला. शेळीचं आज 700 रुपये किलो आहे आणि म्हशीला किती लागते असं राहतं.
मटणामुळं. बर, त्यामुळे किमतीमध्ये फरक पडलेला आहे.
हां, किमतीमुळे फरक पडला आहे.
कोणतं गाव आपलं?
चांगल्या वस्तूला आटपाडी माझं गाव.
बर. पहा मित्रांनो, एकदम क्वालिटीमधल्या शेळ्या आहेत, परंतु रेट खूपच आहेत. तर मामाने सांगितल्याप्रमाणे आता 700 रुपये किलो मटण झालेलं आहे. त्यामुळं शेळ्यांचे होणारे जे करडत बोकड आहेत त्यांच्या किमती नक्कीच महागलेल्या आहेत. मामा काय म्हणता किमती?
हे एक बोकडा आहे, गाभण आहे दोन्ही.
बरं, गाभांचे काय सांगताय?
गाभण सांगितलं 22.5 सांगितलं पाटीला.
22.5.
हां, एक 16.5 सांगितले, एक बोकडा आहे.
आणि हे वेलेले आहेत ते 16.5. खाली एक बोकड आहे.
एक बोकडा आहे.
सध्या बाजाराचे रेट लय मागले, मग कशामुळं काय?
नाही, बाजार मला हाय रेटच आहे, चांगला माला चांगला रेट आहे.
बरं, चांगल्या मला रेट चांगलाच राहतोय.
किंमत
म्हैस सांगायची 14,000 रुपये.
14,000. खाली काय?
हा, खाली पाड बोकड आहे.
एक पाट एक बोकड, 14,000 रुपये.
एक बोकड आहे. हा हा.
मामा काय ना किंमत? किंमत काय सांगताय? 20. खाली काय? 30,000 रुपये. खाली काय? पाट बोकड एक शेळी, पाट बोकड शेळी 30,000 रुपये सांगतात मित्रांनो.
यायला गोडा लावला तर खरं लागा.
बघा काय सांगतो किमती?
त्या पोराचाच काढा फोटो.
इकडे.
मामा काय सांगतो किमती
आता कोणाला सांगू मी, ते तिकडं मालक आहे
ह्या तांबड्या शेळीची? काळे आपले का
ना, आपलं काहीच नाही.
नाही का?
हा.
ओ, आपली ते बोकडे ते
काय म्हणता काळ्या बोकडाची?
काळा बोकडा हे 15,000.
15,000 रुपये. किती महिन्याचं आहे काय? एक वर्षाच्या आसपास? एक वर्षा आसपास आहे. बरं, आणि ते तांबड्या बोकडाचं काय म्हणतात मिक्स?
तांबडा बी वर्षाच्या वर आहे.
बरं, त्याची काय म्हणता किंमत?
त्याचं 12,000.
12,000. कुठलं गाव आपलं?
मिरज.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9922653901.
बरं, तुम्ही प्रत्येक बाजाराला असता, मिरजवरून येता.
मिरज.
बरं, आपण काही बोकड आणता का? का शेळ्या पण असतात?
काय बोकड शेळ्या सगळं मिक्स.
मिक्स असतंय. मित्रांनो, आता बाजार तुम्ही बघितलं असेल, शेळ्याच्या किमती ऐकून तुम्हाला बोकड स्वस्त म्हणावं लागेल, कारण का एक वर्षाचा जवळपास बोकड आहेत. त्यांनी किंमत सांगितली 15,000मध्ये.
चल येऊ.
मावशी काय म्हणता किमती?
तुम्ही काय 17 सांगतोय, 15.
हां, बरं, 15,000 17,000. शेळ्या गाभण आहेत, दोन दोन पिल्ले देणार सगळ्या शेळ्या द्या. अशा प्रकारे मित्रांनो गाभण शेळ्या आहेत. काही 15,000ची किंमत आहे, काय 18,000 किमती आहेत. माल जसा आहे तसा किमती आहेत मित्रांनो. तसंच मित्रांनो ही लहान लहान तुम्ही पिल्लं बघत असाल. काय म्हणता मामा किमती यांच्या?
कुठला हो?
हे बारका माल आहे ते
ते 5,500 6,000.
लहान लहानांचे आहे ते पाट बोकड मिक्स याच्यामध्ये
मिक्समध्ये 10.5 जोडीला.
जोडी 10,500 रुपये. याच्यामध्ये आता किती किती महिन्याचे आहेत? 1.5-2 महिने वयाचे. अशा प्रकारे मित्रांनो जर तुम्हाला लहान करडं जर सांभाळून मोठे करून विकायचे असतील तर तुम्हाला बाजारात मिळतील. 3-4-5 हजारच्या रेटमध्ये सध्या चालू आहे. त्याच्यामध्ये बोकड आहेत, पाटे आहेत.
बया काय आणलेत? बोकडात पाटे आहेत? बोकडात पाटे आहेत?
बोकडा आहे.
सगळी बोकडं आहेत. बरं, ही बारकी बोकडं किती आहेत?
हे 2500.
2500 रुपये एक. बरं, आणि थोडी मोठी आहेत ती?
मोठे आहेत ते 3000.
3000 रुपयाला. काय आणलं मामा? बरं, काय म्हणता किमती यांच्या?
कॅमेऱ्यात दावणार राव.
2500 रुपये एक. दाखवत आहे कॅमेरा. Sheti Sangopan. हे पाट बोकड आहेत, प्रत्येकी 2500 रुपये. काय म्हणता पाटीचं? 9000 रुपये. काय म्हणता बाय किमती? किंमत सांगा, किंमत किमती सांगा. एक जोडी 13,500 रुपये. मग काय म्हणता शेळीचं?
शेळीचं 14.
हां, 14,000. खाली काय? एक पाट एक बोकड शेळी 14,000 रुपये. मग काय सांगितलं किमती?
किमती सांगितलं 7,500.
7,500 रुपये एक. सगळी बोकड काय पाठी आहेत?
पाटी बोकडं दोन.
बरं, 7,500 रुपये एक नग.
एक नाही.
मित्रांनो, यामध्ये काय बोकड आहेत, काय पाटे आहेत, प्रत्येकी 7,500 रुपये नग आहे. कोणतं गाव मामा? तनाळी. बाबा काय म्हणता किंमत मेंढ्याची? मेंढी आहे का? काय म्हणता किंमत?
14,000.
14,000 रुपये. पाठीमाग आपलेच आहेत का?
आपली नव्ह.
मामा काय सांगता किमती? 12,500 रुपये एक.
ब्राईटनेस वाढवाय, कलर फिकट दिसायला लागले.
ते बघा बघा.
ह्या आमच्याकडे पण जरा घ्याय म्हणा.
कुठल्या घेतली मामाला दाखवली दादा.
ह्या हिरव्या शालवाल्या.
मामा काय सांगितली किंमत? किमती काय सांगितल्या? किंमत सांगा असतो कशी विचारले काय?
आपल्याला ती पसंत नाही, म्हणजे एकच आहे ते.
मित्रांनो, ही महिना, दीड महिने, 2 महिने वयाची करडं आहे ती. म्हणजे मित्रांनो, ही 1.5-2 महिने वयाची लहान लहान मेंढ्याची पिल्ले आहेत. त्यांची किंमत आहे 6,000, 7,000 रुपये. काय सांगतो बाय किमती?
25,000.
25,000. आणि बाकी यांची?
बाकी 7, 6, 8,000.
8,000, 8,000, 9,000. यात नर किती, मादी किती आहेत काय? एक नर बक्षा मादी आहे. मग काय सांगितलं किमती?
ते 20,000 सांगतोय.
जोडी नर मादी आहे का?
हा. हा, दोन्ही नर आहे.
दोन्ही नरच आहेत.
हा हा.
जोडी 20,000 रुपये. मामा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली? हा हा, 22,000. आणि ह्या अलीकडे जोड आहे ती 30,000 रुपये. हा, मग काय सांगता किमती यांच्या?
सर, सगळीच.
एक एक.
कुठले घेणार आहे?
वेगवेगळे रेट आहे त्यांचे.
हे वेगवेगळे रेट आहेत.
सांगा एक तर अंदाज काय काय चालू आहे?
हे 35,000 सांगतोय या पिल्लीवर.
तुमच्या हातामध्ये धरलं तर 35,000 रुपयाचा, बाकीचे?
हे 30 नाही.
30,000 रुपये, 20,000 रुपये. सगळे नर आणलेत का?
दोन नर, पाच मादी आहेत.
पाच मादी, दोन नर. मामा, काय म्हणता किमती यांच्या?
हा, 5,000.
किमती काय सांगताय? 5,000 रुपये एक.